जय शिवराय भावांनो. चला तर मी आज तुम्हाला माझा डाईट दाखवणार आहे. म्हणजे मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय खातो हे प्रत्येक मील तुम्हाला आज मी दाखवणार आहे. चला तर आपण पुढे ब्लॉग बघू. तर एका भावाची एक मस्त कमेंट आली, ती मला आज सांगावं अशी वाटते की एका भावाने एका ब्लॉगमध्ये कमेंट केली होती की बाबा तू डायरेक्ट कामाविषयी बोलतो, काय बकवासगिरी करत नाही, म्हणजे सीधी काम के बाद नो बकवास, अशी कमेंट होती. आपल्याला खरंच आवडली ती, खतरनाक अशी कमेंट होती, डबलच मोटिवेशन झालं आपलं. चला तर आज तुम्हाला खतरनाक अशी डाईट दावतो माझी. बल्किंगला आहे सध्या, डाईट बी तसाच बल्की आहे. चला तर मग. तर भावांनो, मी आता सध्या घरी आलेलो आहे व्यायाम करून. तर सगळ्यात पहिली मील जी असते माझी व्यायामाच्या आधी, ती आज मी खाल्ली नव्हती तुम्हाला दाखवण्यासाठी. चला तर मग तुम्हाला दाखवतो ते. तर भावांनो, ही जी आहे ही तर ही अक्रोड आहेत 2-3 ह्याच्यात, 2-3 अंजीर आहेत, 2-3 काजू, 10-15 मनुके आहेत ह्याच्यात, आणि बदाम मी आज टाकलेले नाहीत, मी विसरलो टाकायचे. आणि ही पिस्ता आहे, हे 2-3. तर ही मी रात्री झोपताना भिजू घालत असतो आणि सकाळी व्यायामला जायच्या आधी हे खात असतो. आज मी खाल्लं नव्हतं तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे खाल्ल्यानंतर व्यायाम करतो मी. हे खाल्ल्यानंतर 1 तासाने, अर्ध्या तासाने, 1.5 तासाने व्यायाम करतो, ठीक आहे ना. तर त्याच्यानंतर मी काय खातो, त्यानंतर व्यायाम झाल्यानंतर घरी आल्यानंतर मी थंडाई पितो. भावांनो, हे थंडाईचं मटेरियल आहे, ह्याच्यामध्ये खसखस, इलायची, मगजबी, बडीशेप, धने, बदाम हे सगळे मी टाकून घेतलेले. आता हे बदाम जे आहेत ते 150 आहेत, ठीक आहे ना. 150 बदाम घेतलेत मी. सध्या मी बल्किंगला आहे. पहिल्यांदा मी 30 बदामाची पेत होतो कटिंगच्या टायमाला, आता सध्या मी 150 बदामपर्यंत गेलेलो आहे. आणि ही कंटिन्यू मी रोज सकाळी व्यायाम झाल्यानंतर पितो, ठीक आहे ना. तर भरपूर भाऊ म्हणतात की मला भावा तो जर वेळेस कुंडीत कुंडीत धावतो, कुंडीतच थंडाई मारतो. तर भावांना असं काय नाही, ज्या दिवशी मला कंटाळा वगैरे येतो त्या दिवशी मी मिक्सरच्या भांड्यात मारतो. तर भरपूर भावांकर कुंडी नाही आहे की कुठे भेटते काय, काय गरज नाही. तुमच्याकडे जो मिक्सर असतो प्रत्येकाच्या घरी, मिक्सरवर तुम्ही मारू शकता, ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही. तर चला भावांनो, ह्याच्या पुढची मील मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर भावांनो मी खाल्लं पालक पनीर. पनीर जे आहे ते आता 200 ग्रॅम आहे आणि राईस जे आहे ते 150 ग्रॅम आहे आणि त्यासोबत 2 ककडी आहे. बरोबर मी कामाला जायच्या आधी 9:30 9ला खात असतो रेग्युलर टीच, ठीक आहे ना. आणि भावांनो, ही आपली दुसऱ्या नंबरची मील आहे. ह्याच्यामध्ये मी राईस आणि डाळ खात असतो. ही सध्या आता चालू केलेली, पहिलं मी खात नव्हतो. आता वजन वाढवण्यासाठी ही कॅलोरी वाढवली आहेत मी, ठीक आहे ना. तर हे दुपारी मी खातो. ही 100 ग्रॅम राईस आहे आणि 100 ग्रॅम डाळ आहे, ह्याच्यासोबत 2 ककडी. आणि ही डेली मी दुपारी आता खायला चालू केलेली आहे, 1.5 महिना 2 महिना झाला, ठीक आहे ना. तर भावांनो, ही जी मील आहे ही मी 4 वाजता खात असतो. आज दुकानावर गेलेलो नाही, व्हिडिओ काढायसाठी घरी थांबलेलो. तर हे आहे दही आणि बटाटो एक उकडलेलं आणि ही दही, ठीक आहे. तर ही आहे माझे प्री वर्कआउट मील, म्हणजे व्यायामाच्या आधी मी 2 तास, 1 तास, 3 तास आधी खातो, ठीक आहे ना.
तर भावांनो, हा असतो माझा संध्याकाळचा डाईट. 200 ग्रॅम पनीर आहे आणि 100 ग्रॅम राईस आहे आणि एक ककडी आहे. ही मी संध्याकाळी खातो, ठीक आहे ना. व्यायाम झाल्यानंतर प्रोटीन पिऊन हे खातो आणि त्याच्यानंतर एक ग्लास दूध आणि 2 केळी, ते पण तुम्हाला दावतोच. चला भावांनो, ही माझी लास्ट मील आहे, 2 केळी आणि अर्धा लिटर किंवा एक ग्लास दूध. तर आज मी जास्त दूध घेतलेले, नाहीतर डेली एक ग्लासच असतं. भावांनो, हीच असते आपली रोजची डाईट. ह्याच्यामध्ये थोडाफार बदल होतो, नाहीतर सेमच खावं लागतं आपल्याला बॉडी जर बनवायची असेल तर, ठीक आहे ना. तर भावांनो, आपला ब्लॉग हा इथं संपलेला आहे. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.